नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने निक्की तांबोळीची मोठी शाळा घेतलेली आहे. निक्कीला दोन मोठ्या शिक्षा सुनावलेल्या आहेत. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर आज रितेश भाऊने सर्वात पहिले तर निक्कीला घरातील सर्व सदस्यांपासून वेगळं बसवलं होतं. त्यानंतर रितेश निक्कीला म्हणाले की तुम्हाला बाप काढायची खूपच हौस आहे वाटतं, कुणाचा बाप आला तरी मी ऐकून घेणार नाही असे तुम्ही म्हणाला, त्यामुळे या अशा प्रकाराची दादागिरी माझ्या शोवर चालणार नाही असे म्हणत रितेश निक्कीचा चांगलाच माज उतरवतो. तसेच पुढे तो निक्कीला तिच्या या गुन्ह्यांसाठी दोन मोठ्या शिक्षा सुनावतो. त्यातील पहिली शिक्षा म्हणजे Nikki Tamboli या सीझनमध्ये कधीही कॅप्टन होऊ शकणार नाही आणि दुसरी शिक्षा म्हणजे Nikki Tamboli जोपर्यंत या घरामध्ये आहे तोपर्यंत घरातील सर्व भांडी ती घासणार. अशा दोन शिक्षा रितेशने निक्कीला सुनावलेल्या आहेत. यानंतर निक्की तांबोळीचा चेहरा हा प्रचंड पडतो, ती डायरेक्ट रडूच लागते. त्यामुळे मित्रांनो, या दोन शिक्षा मिळाल्यानंतर तरी निक्कीचा माज उतरतो की नाही हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.